पुणे शहरातील सिंहगड किल्ल्यावर फिरायला गेलेल्या 24 वर्षीय गौतम गायकवाड बेपत्ता झाल्या प्रकरणामुळे शहरात खळबळ उडाली होती. मूळचा साताऱ्याचा गौतम गायकवाड हा हैदराबादवरून आपल्या मित्रांसमवेत सिंहगडावर फिरायला गेला होता. लघुशंका करून येतो असं मित्रांना सांगून तो गेला, पण पुन्हा परतलाच नाही. मित्रांनी शोधाशोध केली असता त्यांना गडावरील तानाजी मालुसरे कडा येथे त्याची चप्पल आढळली. त्यावरून असं समजलं की तो तानाजी कडावरून खाली दरीत कोसळला. NDRF, अग्निशामक दल, वन विभाग आणि पोलिसांनी सलग शोध मोहीम हाती घेतली. मात्र तरी सुद्धा त्याचा काहीच थांगपत्ता लागत नव्हता. दरम्यान किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या CCTV कॅमेऱ्यात तो दिसल्याचा दावा झाल्यानं या प्रकरणात अधिकच गूढ वाढलं. 20 तारखेला बेपत्ता झालेला गौतम गायकवाड 24 तारखेला सापडला. इतके दिवस गौतम गायकवाड होता कुठे? त्याचा शोध लागला कसा? तो खरंच कड्यावरून पडला की त्यानं दिलेला हा चकवा होता? असे एक नव्हे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. प्रकरण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. 20 ऑगस्टला संध्याकाळी तो हैदराबादवरून म्हणजेच गौतम गायकवाड हैदराबादवरून सिंहगडावर आला होता. महेश शिंदे, हिमांशू शुक्ला, वैष्णवी अलगुडे आणि सूरज माळी हे त्याचे मित्रमैत्रिणी सुद्धा त्याच्या सोबत होते. संध्याकाळी 4:30च्या सुमारास किल्ला फिरल्यावर हॉटेलमध्ये जेवल्यावर हे मित्र तानाजी कड्याजवळ आले. तेव्हा गौतमनं आपला मोबाईल मित्राकडे दिला आणि मी लघुशंका करून येतो असं सांगितलं आणि गौतम बराच वेळ आलाच नाही. त्यांना गडावरील तानाजी कडा येथे त्याची चप्पल आढळली. तानाजी कड्यावरून खाली दरीत कोसळल्याचा संशय त्यांना आला आणि त्याच्या मित्रांनी लगेचच पोलिसांना कळवलं. त्यानंतर सुरू झाला गौतमचा शोध. खोलवर दरीत उतरून गौतमचा शोध घेण्यात आला. अगदी रविवारी संध्याकाळपर्यंत गौतमचा शोध घेण्यात आला, तरीही गौतमचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. अशातच एक CCTV हाती आलं, ज्यात सिंहगडाच्या पायथ्याला एक तरुण हुडी घालून लपत चालताना दिसला. हा गौतमच असल्याचा दावा करण्यात आला, मात्र हा दावा गौतमच्या कुटुंबियांनी फेटाळला. आता गौतम सापडण्याच्या सगळ्या आशा संपुष्टात येत चालल्या होत्या. रविवारी संध्याकाळी जीवाच्या आकांताने ओरडताना तो पर्यटकांना तानाजी मालुसरे यांच्या समाधीजवळ सापडला आणि या सगळ्या प्रकरणाला वेगळंच वळण आलं. स्थानिकांनी गौतमला घरी आणलं. थंडीनं कुडकुडत असलेल्या गौतमला त्यांनी प्राथमिक उपचार दिले. पोलिसांना गौतम सापडल्याचं कळताच त्यांनी त्याला पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात पाठवलं. गौतम बोलण्याच्या मनस्थितीत आल्यानंतर पोलिसांनी चौकशी सुरू केली. गौतमनं माध्यमांशी बोलताना काही दावे केले. त्याने केलेल्या दाव्यानुसार गौतम किल्ल्याच्या कड्यावरून खाली पडला होता आणि तो कड्याजवळ आला तेव्हा त्याला कुत्रा दिसला.
कुत्र्याला वाचवण्याच्या नादात कुत्रा आणि गौतम दोघेही खाली कोसळले. 4 दिवस त्यानं वर येण्याचा प्रयत्न केला, पण त्याला वर येण्याचा रस्ताच सापडला नाही. त्यानं मदतीसाठी आवाज दिले, पण तो कुणापर्यंत पोहोचलेच नाहीत. गवत दगडांच्या आधारानं तो तिथेच झोपून राहायचा. इतके दिवस अन्नाचा कणही त्याच्या पोटात गेला नाही, त्याला पाण्याचा थेंबही मिळाला नाही. तो उठला की रस्ता शोधण्याचा प्रयत्न करायचा. त्यानं वर येण्याचा प्रयत्न केला, पण अंगात त्राण न उरल्यानं हे प्रयत्न त्याचे निष्फळ ठरत गेले. रविवारी पूर्ण ताकदीनिशी तो गड चढला आणि मदतीसाठी आरडाओरडा करू लागला, पण त्याने केलेले दावे आता संशयास्पद वाटू लागलेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार गौतमनं ज्या कड्यावरून पडल्याचा दावा केला तिथे मोठ्या प्रमाणात गवत आहे. त्याचा शोध घेताना अगदी पहिल्या दिवशी सुद्धा गवत जशाच्या तसं आहे. इथं साधा दगड तरी खाली टाकला तरी गवत आडवं होतं, मग माणूस पडल्यावर गवत तसंच कसं राहील हा एक प्रश्न. सिंहगडावर इतकी थंडी आहे, तिथे तासभर सुद्धा उबदार कपड्याशिवाय राहणं कठीण आहे. मग इतके दिवस गौतम कसा काय राहिला? गौतमच्या शोधासाठी अनेक पथकं आणि लोक दरीत उतरली होती. जर गौतम आवाज देतच होता तर त्यांना आवाज कसा ऐकू आला नाही? गौतम बेपत्ता झाला होता तेव्हा त्याला दाढी मिशी सुद्धा होती. तो सापडला तेव्हा त्यानं क्लीन शेव केली होती. जर तो इतक्या दिवस जंगलात होता तर त्याने इतकी नीटपणे क्लीन शेव कशी केली? या सगळ्यावरून गौतमनं हा स्वतःच्याच अपहरणाचा दावा रचल्याचा संशय बळावला. गौतमच्या मित्रांनी दिलेल्या माहितीनुसार गौतम बेपत्ता झाल्यावर त्यांना गौतमनं आमच्याकडून 8 लाखाचं 10 लाखाचं कर्ज घेतलं होतं अशी फोन आल्याची माहिती समोर आली. त्यामुळेच आता कर्जाचा ससेमिरा चुकवण्यासाठी त्यानं हा बनाव रचला होता अशी माहिती मिळते.